रिकाम्या वेळेत छोट्या भुकेसाठी स्नॅक्ससाठी काय खावे हा मोठा प्रश्नच असतो. फास्ट फूड खाण्यापेक्षा काहीतरी हेल्दी पण चटपटीत खाण्यासाठी आजची रेसिपी बेस्ट ऑप्शन आहे. आज आपण बनवणार आहे कुरमुरांचा chivada किंवा bhadang. भूक लागल्यावर पटकन तोंडात टाकता येतोच, पण कधी भेल खाण्याची इच्छा झाली तर थोडा कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, लिंबू आणि फरसाण घालून सुकी भेल तयार होते आणि तिखट आणि गोड चटणी घातली की गोड भेल तयार होते. चटपटीत खाणाऱ्यांसाठी आणि वेट लॉस करणाऱ्यांसाठी उत्तम रेसिपी आहे. असा हा कुरमुरांचा chivada आपण हवाबंद डब्यात 1 महिना स्टोअर पण करू शकतो. रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. तर मग कुरमुरांचा chivada करण्यासाठी इथे अर्धा किलो kurmure घेतलेले आहेत. याला तुम्ही kurmure म्हणा, murmure म्हणा, काही म्हणू शकता. हे kurmure चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्यामुळे हे चांगले कुरकुरीत आहेत. पण सध्या पावसाळा चालू आहे म्हणून मी हे kurmure थोडे गॅसवर पातेल्यात किंवा कढईत 1 ते 2 मिनिट चांगले गरम करून घेणार आहे. असे हे kurmure गरम करून घेतले की chivada महिनाभर स्टोअर करून ठेवला तरी chivada कुरकुरीत असाच राहतो. chivada अजिबात मऊ पडत नाही. chivada जोपर्यंत आहे शेवटपर्यंत तसाचच्या तसाच कुरकुरीत राहतो. गरम करण्याआधी हे kurmure चाळणीने चाळून घेतलेले आहेत. यामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जाईल. आता हे kurmure एका मोठ्या कढईत चांगले 2 ते 3 मिनिट चांगले तापून घेऊया, म्हणजे kurmure कुरकुरीत असे होतील. आपल्याकडे छोटी कढई असेल तर थोडे थोडे करून पण हे गरम करू शकता. साधारण 2 ते 3 मिनिट kurmure चांगले परतून झाल्यानंतर, भाजून झाल्यानंतर आपल्याला ही कढई बाजूला ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिट चांगले तापवल्यानंतर kurmure चांगले मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आता हे kurmure शेवटपर्यंत जोपर्यंत chivada संपत नाही तोपर्यंत असेच कुरकुरीत राहतील. आता चिवड्याला फोडणी देण्यासाठी आपण साहित्य घ्यायचं आहे. यामध्ये घेतलेले आहेत 7 ते 8 मिरच्या. या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सोबतच घेतलेले आहे लसूण. लसणाचा एक गड्डा सोलून घेतलेला आहे आणि तो चांगला ठेचून घेतलेला आहे फोडणी देण्यासाठी. बघू शकता लसूण कसा ठेचून घेतलेला आहे. आता घेतलेला आहे कढीपत्त्याची पाने. ही कढीपत्त्याची मूठभर पाने घेतलेली आहेत. तुम्हाला जास्तीचा पाहिजे असेल तर जास्तीचा पण टाकू शकता. कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे मी चिवड्यात टाकण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सोबतच घेतलेली आहे पाऊण वाटी फुटाण्याची डाळ. याच्यामुळे chivada चविष्ट बनतो. आता एक कढई गरम करून याच्यामध्ये आपण 3 पळी तेल घालायचं आहे. हे तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत असंच तापून घ्यायचं आहे. एकदा की तेल तापलं की गॅसची आच मंद करायची आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये घालायचे आहेत एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहेत, चांगले कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले परतून झाले की यामध्ये घालायचे आहे पाऊण वाटी फुटाण्याची डाळ. ही फुटाण्याची डाळ पण चांगली तेलात चांगली तळायची आहे, कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता घालायचं आहे मूठभर कढीपत्ता. कढीपत्ता पण चांगला कुरकुरीत होईपर्यंत परतायचा आहे. आता घालायची आहे मिरची. ही मिरची पण चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. मिरचीला पण कुरकुरीतपणा आला पाहिजे. सोबतच घालायचा आहे ठेचलेला लसूण. लसूण पण चांगला तेलात तळायचा आहे, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता हे सगळे पदार्थ तेलामध्ये चांगले असे तळून घ्यायचे आहेत. याला कुरकुरीतपणा यायला पाहिजे मस्तपैकी. सगळे पदार्थ चांगले तळून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद. आता घालत आहे एक मोठा चमचा तिखट पावडर. हे सगळं मंद आचेवर चांगलं परतायचं आहे. थोडं घालूया चवीपुरतं मीठ. सगळे पदार्थ एकजीव होईपर्यंत चांगले मंद गॅसवर परतायचे आहेत, नाहीतर करपून जातील. मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. मसाला तयार आहे. आता हा मसाला murmure भाजलेल्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आता मुरमुऱ्यांचं भांडं मंद गॅसवर ठेवायचं आहे. मसाला टाकायच्या आधी याच्यामध्ये घालायचे आहे 100 ग्राम शेव. बारीक शेव घालणार आहे इथे मी. शेव घातल्यानंतर या कुरमुऱ्यांमध्ये घालायचा आहे तयार केलेला मसाला. हा मसाला कुरमुऱ्यांमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी कुरमुऱ्यांमध्ये हा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तयार आहे कुरमुऱ्यांचा chivada. याला bhadang पण म्हणू शकता. रिकाम्या वेळेत छोट्या भुकेसाठी खाण्यासाठी पटकन तोंडात टाकू शकता. हवाबंद डब्यात हा chivada महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे सांगण्यासाठी कमेंट करा.
पुढच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका.